भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगरपालिका निवडणुकीमध्ये लढू इच्छिणाऱ्या अध्यक्षपदाचे उमेदवार व सदस्य म्हणून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची सर्व घटकांमध्ये झुंबड लागली असून छोटे आणि जाणते तसेच नवीन कार्यकर्ते तिकिटासाठी इच्छुक आहेत. त्यांची आज तेल्हारा, हिवरखेड, अकोट येथे उमेदवारांची चाचणी मुलाखती घेण्यात आली. मार्गदर्शक व उपस्थित नेते आमदार रणधीर सावरकर, खासदार अनुप धोत्रे, संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोटेकर, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश सुनीता भाऊसाहेब फुंडकर, आमदार प्रकाश भारसाकळे, संतोष शिवरकर, डॉक्टर अमित कावरे, विजय अग्रवाल, माधव मानकर, राजेश नागमते, अंबादास उमाळे, ॲडव्होकेट रुपाली काकडे, जयश्री फुंडकर, योगेश गोतमारे, डॉक्टर संजय शर्मा, हरीश टावरी, मंगेश दुतोंडे, गणेश रोटे आदींच्या मार्गदर्शनाखाली चाचणी झाली. आरक्षणानुसार मुलाखती. ओबीसी ओबीसी हिवरखेड नगराध्यक्ष येथे तसेच अकोट येथे नगराध्यक्ष ओबीसी व सदस्य ओबीसी पदासाठी मुलाखती घेण्यात आल्या. एससी एससी एसी वर्गासाठी नगराध्यक्ष पदाची चाचणी घेण्यात आली. पक्ष निरीक्षक नेमण्यात आले होते. त्यांनी अहवाल पाठवल्यानंतर निवडणूक संचलन समितीने इच्छुकांची व सध्याची परिस्थिती या संदर्भात मते जाणून घेतली. इच्छुकांचा तपशील. ठिकाण, जागेची संख्या: अकोट एकतीस, हिवरखेड एकोणीस, तेल्हारा एकवीस. प्रवर्गातील इच्छुकांची संख्या: ओबीसी जागेसाठी चारशे बत्तीस उमेदवार, एस सी एस टी जागेसाठी साठ उमेदवार, ओपन जागेसाठी चारशे बेचाळीस उमेदवार, अल्पसंख्याक समाजाच्या वतीने पंचवीस उमेदवार. निवडणूक तयारी. आमदार रणधीर सावरकर निवडणूक प्रभारी असून त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत भाजपाचा झेंडा रोवण्याच्या दृष्टीने जय्यत तयारी सुरू केली आहे. मतदारांना आकर्षित करण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत.